साहेब. फोन घ्या.
हॅलो.
हा सर, ड्रायव्हरची काय चुकी झाली? तुम्ही त्याला शिव्या दिल्या म्हणे.
नाही नाही, त्याचं काय माझा दुश्मन आहे का? त्याला बोर्ड दाखवला तर गाडी साईडला ते मागं एक ठिकाणी थांबायला नाही थांबले, त्याला पुढे घेतलं.
हा. तो तेच म्हणे पोलिसांनी शिव्या दिल्या. म्हणलं दे भाऊ फोन दे, बोलतो म्हणलं मी सरांशी. कारण की ते सगळे पी आय वगैरे चांगले ओळखीचे आपले.
हा.
आपण कायम येतो द्वारकेला पण येतो आम्ही दरवेळेस. पोलिसांचा काही कार्यक्रम असला का आम्ही येत राहतो.
नाही राहता ना, मला लक्षात तुमचे ते
ते ओन्ली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्था.
बागुल साहेब राहता, परत ते हे आपले ते शेख राहता, बाळासाहेब पाठक राहता, ते सगळेच राहत.
हा, बागुल साहेब राहतात. हम्म. हा.
त्याचा विषयच नाहीये. त्यांना ते सांगितलं साईडला घे, बोर्ड दाखवतो त्याला.
हा. हम्म. आम्ही Deepak Laware बोलतोय, महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष. आपले डी वाय एस पी साहेब आहे ना, ते पण चांगले कॉन्टॅक्ट मध्ये आपले.
हा, त्याला एकच टाकतो नो एंट्रीचा साहेब, जास्त नाही टाकतो.
मयुरे साहेब. हा.
एक नो एंट्रीचा टाकतो फक्त.
पोलिसांनी सोडलं का तुला?
हा हा, सोडलं सोडलं.
पैसे घेतले का काही?
नाही घेतले.
नाही घेतले ना?
नाही नाही.
सोडलं ना?
हा, सोडलं. धन्यवाद दादा.
ठीक आहे, जाऊ दे. हा, धन्यवाद. नाही, आपलं कामच आहे ड्रायव्हरांना मदत करणं.
हा हा.
चालेल, ते पाय नो एंट्री मध्ये गाड्या नको टाकू. ते काय हजार एक रुपये, हजार दोन हजार फाईन मारून टाकते ऑनलाईन ते.
नाही नाही. नाही नाही, परत नाही करत आता.
फाईन नाही मारला ना ऑनलाईन तुला?
नाही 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 मारलं.
काही प्रॉब्लेम आला ना मला फोन कर. Deepak Laware बोलतोय नाशिकवरून मी.
हा हा, चालेल चालेल.
चालेल चालेल.
धन्यवाद दादा.
तो तुला नंबर कोण दिला होता?
नंबर ते आपले औरंगाबादचे नाहीत का, जालन्याचे.
हा, ठीक आहे, चालेल चाल. काय अडचण.
हा.